हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे? शुभ सकाळ. चला तर आज सकाळ सकाळ पप्पांचं त्यांचं झाडं लावायचं चाललंय. काय म्हणता मग?
<coughs> चाललंय नर्सरीतनं झाडं लय महाग झाले आहेत, आहे का नाही?
<laughs> हो.
मग आम्ही काय केलं, बारामतीत रस्त्याच्या कडेला खूप छान झाड आहेत मोठी, त्याची एक एक फाटी आणली, पद प्रत्येक कलरची आणली, गुलाबी, लाल, पांढरा, तसलं आणखी चार पाच कलर आहेत.
हां. पांढरा, हां.
कागदी फुलं आणली. आता त्याचं म्हणलं हे करा, चिवे म्हणला पप्पा झाड,
हां, काय म्हणता मग?
म्हणलं आधी झाडं तयार करावं, रोपं तयार करावं आणि मग नंतर घराच्या कडेने कंपाऊंड करावं, आहे ना.
हम्म. हम्म.
<clears throat> आता बघूया, चाललंय आमचा सक्सेस प्रयोग, पैसे वाचवायसाठी काहीतरी करायचं, छानपैकी सुंदर असं गार्डन करायचंय, आहे का नाही.
हम्म. हो.
दारात तर ते आतापासून तयारी चालली आहे आणि त्याच्यात माझा चिव्या असल्यावर मला काही टेन्शन आहे, आहे का नाही.
हम्म.
काय चिव्या?
हो.
हा,
हो की.
चला कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा. आणि आमची रोपं आम्ही लावून टाकतो, आहे ना.
हो, जसं एक फुटलं की नंतर खाली लावायचं लागतं.
हा, एक गमेलं घे आणि त्यांच्यातनं थोडं शेण घेऊन ये, ठीक आहे.
हो.
गमेल्यामध्ये थोडं आणि एवढं एवढं पाहू.
हो. हम्म. <laughs> काय नाही तर चला बघू आपण मम्मीचं काय चाललंय ते. कुठं झाडं वगैरे चांगली फुटल्या आहेत, टोमॅटोची बी झाडं आला ते. तर
पप्पा मग काय म्हणता?
काय नाही पप्पा झाड लावतोय, है ना.
हं.
आता तुम्ही म्हणता मित्रांनो काय चाललंय, तर ह्याला ही शेंड्याचा बुडका वाळतो, वाळू नाही म्हणून मस्तपैकी ह्याला चिकट टेप लाव, शेण लावायचं आणि शेण पडू नये म्हणून थोडासा चिकट टेप गुंडाळला की झाड जळत नाही. आता ह्याला मस्तपैकी सगळं टाकलंय, माती टाकली, खात टाकलं थोडं थोडं. आता बघू आपले आपलं झाड सक्सेसफुल होतंय का बघू, आपल्या कष्टाला फळ येतंय का आपण लवकरच बघू.
हम्म.
हम्म, शेण बिन लावून एकदम चिव्यांनी असलं होय असं शेण लावायचं, हे जाऊ असं शेण लावायचं, मस्तपैकी झाड लावायचं, है ना.
हं. हं.
हा, बघूया काय होतंय, आपला प्लॅन सक्सेसफुल होतोय ना होतोय. मग त्याच्यावर मग आणखी लय आणू, बारामतीत लय प्रकारची झाडं आहेत, प्रत्येक आणू, घराच्या कडेने छान छानपैकी गार्डन करू. होय चिव्या?
हं. हो.
हम्म. आता काही जण म्हणतात ही शेण लावल्यावर येतं का, पण येतं. शेणाने काय होतं, झाड सुकत नाही, आहे का नाही पिल्या?
नाही. हं.
हम्म. मी पाहिलंय असं, पहिलं आम्ही लावलेले आहेत ना झाडं, ते एकदम सक्सेस मध्ये झाल्यात, आल्यात.
हं. आमच्या शाळेतली पण अ, पप्पानीच लावलेली झाड किती मोठी झाली आहेत पप्पा ती.
हा, त्यावेळेस पप्पा तिसरीला होता तेव्हा, चौथीला होता तेव्हा झाड लावलंय तुझ्या शाळेतलं.
हा.
हम्म. मग काय म्हणतो पिलू, आज शाळेत जाणार आहे का बा?
हो.
जाणार आहे ना?
हो.
हम्म. शाळेत जायचं, शाळा बुडवायची.
नाही.
हम्म. चला तर बघा सक्सेस होते का काय बघा, तर मी चुकीचं करतोय ते पण सांगा. आणि अशा प्रकारे आम्ही झाडं लावतो छान छानपैकी. आता हे असं घरातला कॅरी बॅग होते आहे का ना शिवा, घरातल्या कॅरी बॅग होते ते आणले.
हा.
आता तिचं काय केलं आपण,
झाड लावायचे.
हा त्या कॅरी बॅगचा आम्ही उपयोग केला. कशाला केला? झाडं लावायला केला आहे ना.
उपी. हा.
हा
केलं चाल.
चला तर मग लाईक करा, कमेंट करा आणि कसं वाटतंय नक्की सांगा. आणि हे तुम्ही म्हणता झाडं कसले आणले, तर आज कागदी फुलं आणले फक्त, आहे का नाही?
हा.
कागदी फुलं आणले आणि ते भरपूर आणायच्यात, पण बघूया एक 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 सक्सेस होते का काय बघू. नाही जळलं फुटलं तर बाकीचे आणू. हा.
हा.
हम्म.